तर नमस्कार मित्रांनो, तर आता लाडकी बहीण योजनेचे काही नवीन बदल जाहीर झालेले आहेत. त्यामध्ये काही जे नवीन बदल आहे आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जर तुम्ही आतापर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि अशाच व्हिडिओ नवनवीन तुम्हाला लाडकी बहिणीचे बघायला मिळणार आहे. तर आता शासनाचा निर्णय असा आलेला आहे की तर आता जसं आपण पाहिलं होतं की घरामध्ये जसं अडीच लाख रुपये होते, त्यानंतर अडीच लाख ज्यांचं उत्पन्न जास्त असेल त्यांना लाडकी बहिणीचे लाभ मिळणार नाही. पण तरीसुद्धा आता काही महिलांचे लाभ चालू आहे आणि बरेच सरकारी महिलासुद्धा आहे ज्यांनी लाडक्या बहिणीचा लाभ घेतलेला आहे आणि त्यानुसारच आता सर्वांचे नाव कट होण्यास सुरुवात झालेली आहे. आता ज्यांचे हप्ते आले नाही त्यांनी समजून जायचं की त्यांना अडीच लाखापेक्षा जास्त उत्पन्न आहे किंवा घरातील एका व्यक्तीसह म्हणजे दोन व्यक्ती जर लाडक्या बहिणीचा लाभ घेत असतील तर एकाच महिलाला आता लाडक्या बहिणीचा लाभ मिळणार आहे असं वरून जाहीर झालेलं आहे. त्यामुळे आता ज्यांचे पैसे आले नाही त्यांनी समजून जायचं की घरात आता दोन जणांना पैसे मिळत आहे, म्हणून आता एकच जणांना लाडक्या बहिणीचा लाभ मिळणार आहे. याबद्दल तुम्हाला जर काही वाटत असेल तर सरकारी वेबसाईट ही जी आहे ज्यावर आपण चेक करू शकतो, पण सध्या ती बंद झालेली आहे. जेव्हा ती सुरू होईल तेव्हा तुम्ही तुमचा नंबर रजिस्टर टाकून चेक करू शकतात की लाडके बहीणचं तुमचं रजिस्टर सुरू आहे बंद आहे. याबद्दल जर तुम्हाला अधिक माहिती घ्यायची असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.